वक्फच्या वापरात असलेल्या कोणत्याही नोंदणीकृत मालमत्ता पुढच्या सुनावणीपर्यंत रद्द न करण्याचे तसंच वक्फ मंडळ आणि परिषदेवर नियुक्ती न करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. वक्फ कायद्यासंदर्भात न्यायालयानं उपस्थित केलेल्या शंकांवर सात दिवसात प्रतिज्ञापत्र देण्याचे सरकारला निर्देश. पुढची सुनावणी पाच मेला होणार. सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रपतींना निर्देश देणं असंवैधानिक असल्याचं सांगत न्यायालयाच्या भूमिकेवर उपराष्ट्रपतींनी व्यक्त केलं प्रश्नचिन्ह. देशात शांतता राखणं आणि नक्षलवादाचा बिमोड करण्यासह देशाच्या सुरक्षेत केंद्रीय राखीव पोलीस दलाचं मोठं योगदान, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे गौरवोद्गार. देशांतर्गत संरक्षण उत्पादनात विक्रमी वाढ, निर्यातही चोवीस हजार कोटींच्या वर. संरक्षण उत्पादन दोन हजार एकोणतीसपर्यंत तीन लाख कोटी रुपयांपर्यंत नेण्याचा निर्धार संरक्षण मंत्र्यांनी व्यक्त केला. वक्फ सुधारणा कायदा लागू केल्याबद्दल दाऊदी बोहरा समाजानं पंतप्रधानांची भेट घेऊन मानले आभार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई मेट्रो मार्ग सात अ च्या अंधेरी पूर्व ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्गावरील डाऊन लाईन बोगद्याचा ब्रेक थ्रू यशस्वी. जागतिक अस्थिरतेच्या काळातही भारतीय बाजार स्थिर आणि लवचिक ठेवण्यास शेअर बाजार नियामक व्यवस्थेची मोठी भूमिका. मुंबई शेअर बाजाराच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात निर्मला सीतारामन यांचं प्रतिपादन. आणि राज्य शासनाचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार महेश मांजरेकर यांना, तर राज कपूर पुरस्कार अनुपम खेर यांना, इतर पुरस्कारांचीही आशिष शेलार यांनी केली.